कार्यक्रम आहे त्या ठिकाणी आपण रेस्क्यू टीमशी भेटून विचारू शकता, काही माहिती हवी असेल किंवा कोणाला इच्छा असेल की आम्ही रेस्क्यू टीम सोबत काम करावं तरी आपण भेटू शकता. मी आम्हाला खूप छान संधी दिल्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि मी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. प्रतिसाद आणि प्रतिबंध या दोन मुद्द्यावर काम करणारी आपली संस्था काय करावे आणि काय करू नये हे आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओज, पी पी टी व फोटोजच्या माध्यमातून आमच्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवलेले आहे. गैरसमज, चुकीच्या संकल्पना याही विद्यार्थ्यांना कळालेल्या आहेत. क्रूरतेकडून संवेदनशीलतेकडे घेऊन जाणारे असे आपले मार्गदर्शन होते. धन्यवाद सर. आणि यानंतर या कार्यक्रमाचे अध्यक्ष कॉलेजचे माननीय प्राचार्य डॉक्टर संजय नगरकर सर यांना विनंती करण्यात येते की आपण अध्यक्षीय मनोगत व्यक्त करावे. अध्यक्षीय मनोगत व्यक्त करत आहेत कॉलेजचे माननीय प्राचार्य डॉक्टर संजय नगरकर सर.
मनोगत व्यक्त नाही करणार मी. जवळजवळ अकरा वाजल्यापासून तुम्ही या ठिकाणी सभागृहात बसलेला आहात. ऑक्टोबरची हीट चालू आहे आणि अशा एका विशिष्ट परिस्थितीत आज महाराष्ट्र शासनाचा वन विभाग दौंड येथील इको रेस्क्यू टीम जी आहे, ती इको रेस्क्यू टीम आणि दादा पाटील महाविद्यालय प्राणीशास्त्र विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं ज्याप्रमाणे दरवर्षी वन्यजीव सप्ताह साजरा केला जातो, त्या वन्यजीव सप्ताहाची सुरुवात करत असताना आपल्या महाविद्यालयात एक फार मोठं प्रदर्शन आज आणि उद्या दोन दिवस जिमखाना हॉलमध्ये या ठिकाणी भरवलेलं आहे. त्याचं उद्घाटन काहीच वेळेत या ठिकाणी होतं आहे आणि त्यानिमित्तानं एक या रेस्क्यू टीमच्या माध्यमातून गेला तास दीड तास पी पी टीच्या माध्यमातून तुमच्या मनात असलेल्या शंका, अज्ञान दूर करण्यासाठी म्हणून आपलं संपूर्ण आयुष्य ज्या व्यक्तींनी यासाठी वाहून घेतलेलं आहे त्यांच्या माध्यमातून गेला तास दीड तास तुम्ही हे सगळं ऐकत होता, पाहत होता. आणि सगळ्यात शेवटी या ठिकाणी नचिकेत सरांनी संपूर्ण व्याख्यानाचा मतितार्थ असलेली गोष्ट तुम्हाला प्रश्नरूपानं विचारली की बिग फोर जे काही आहे ते कोणते आहे, आणि तुम्ही पण ती नावं सांगितली. खरं तर तुम्ही कान देऊन ऐकत होतात असा त्याचा अर्थ होतो. आणि मग घोणस, नाग, मन्यार आणि फुरसं. नचिकेत सर, म्हणजे मला मुद्दाम मी याचा पुन्हा एकदा उल्लेख यासाठी करतो, या बिग फोरच्या सान्निध्यात मी दहा वर्ष राहिलेलो आहे. कारण मी रत्नागिरी जिल्ह्यात राजापूर तालुक्यामध्ये काम करत असताना जंगलामध्ये असलेले एक जुवाठी नावाचं छोटंसं खेडं आहे, तिथं मी दहा वर्ष राहिलो, शहरात न राहता. आणि त्यामुळं या बिग फोरला अगदी म्हणजे बऱ्यापैकी त्या काळात हाताळण्याची, पाहण्याची, झेलण्याची, कधी संकट रूपानं अंगावर घेण्याची सुद्धा वेळ आलेली होती. आणि म्हणून तुम्ही ते जे सांगत होतात त्यावेळी सर्पांविषयीचे असलेले समज गैरसमज आणि तो खरं तर आपला शेतकऱ्यांचा मित्र असून सुद्धा आपण भीतीपोटी असेल किंवा स्वसंरक्षणार्थ म्हणून या प्रजाती कशा नष्ट करत चाललेलो आहोत. मला फक्त एकच सांगायचं आहे, आज या निमित्तानं खरं तर या क्षेत्रातले जे राहुरी येथील सहाय्यक वनसंरक्षक आहेत गणेशजी मिसाळ सर, या महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी आणि आता वन खात्यामध्ये वन क्षेत्र वन अधिकारी म्हणून आर एफ ओ म्हणून जे आपल्या कर्जत तालुक्यातच काम करतायत असे श्रीयुत मोहन शेळके, मिरजगाव या ठिकाणी आर एफ ओ म्हणून कार्यरत असलेले संकेत उगले आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सेवानिवृत्तीच्या काळानंतर देखील पुढं आपला या जीवसृष्टीशी, निसर्गसृष्टीशी एक जो घनिष्ठ संबंध आहे आणि आपली बांधिलकी आपण जपली पाहिजे म्हणून सर्व सामाजिक संघटनेच्या माध्यमातून जे सातत्यानं कार्यरत आहेत असे रिटायर्ड विभागीय वन्यजीव अधिकारी अनिलजी तोरडमल आणि नचिकेत सरांचं तुम्ही आता ऐकलंच आहे की जे रेस्क्यू इको रेस्क्यू टीमचे एक ट्रेनर आहेत, मार्गदर्शक आहेत. या विभागाचे प्रमुख कुंभार सर आहेत, काही मेंबर्स आहेत इथं, आमचे मित्र सुभाषजी तनपुरे आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वन खात्यातील हे जे काही सगळे अधिकारी सेवक या ठिकाणी आलेले आहेत, माझेच काही सेवक, रयत सेवक सहकारी आहेत, तुम्ही सर्व मिक्स असलेले विद्यार्थी मित्र, बंधू आणि भगिनी आणि काही छोटे बालमित्र मला समोर दिसत आहेत की जे उद्याच्या काळातलं या भारताचं खरं भविष्य आहे. म्हणजे या वयात त्यांना या इको फ्रेंडली अशा निसर्गाविषयी काहीतरी पाहायला का ऐकायला मिळत आहे. भलं त्यांना ते कळत नसेल पण त्या चित्ररूपानं, व्हिडिओ रूपानं ते फार छान पद्धतीनं ऐकत होते की जिल्हा परिषदेतली जे काही मुलं आहेत आणि त्यांना घेऊन आलेले शिक्षक. मित्र हो, मला फक्त एकच गोष्टीचा या ठिकाणी उल्लेख करायचा आहे की निसर्गानं आपल्याला एक निसर्गानं मंत्र दिलेला आहे आणि तो मंत्र आहे जीवो जीवस्य जीवनम, जगा आणि जगू द्या. हे निसर्ग आपल्याला शिकवतो, निसर्ग आपल्याला सांगतो. आणि वन्य आणि जीव ह्या दोन गोष्टी ज्या आहेत की जी ह्या निसर्गाची एक चमत्कृती आहे, निसर्गाचा चमत्कार आहे. ते आहेत म्हणून माणसं आहेत, ते आहेत म्हणून सगळं आहे. आणि नेमकं त्याच्यावरचं संकट मोठ्या प्रमाणात वाढत चालल्यामुळं वन्यजीव सप्ताहाच्या माध्यमातून अशा पद्धतीचं प्रबोधन सातत्यानं करावं लागत आहे. म्हणजे आपला जो काही दुष्काळी म्हणून ओळखला जाणारा तालुका आहे की इथं काही पिकत नाही असं म्हटलं जायचं, सतत दुष्काळ पडतो, पण तसं नाहीये. त्याही अनुषंगानं या ठिकाणी नचिकेत सरांनी सांगितलं की असं नसतं, इथं उगवणारं खुरटं गवत देखील त्या जंगलामध्ये समाविष्ट होतं आणि मग इथं आपलं असलेलं अभयारण्य वगैरे वगैरे आणि बरंचसं काही काही खूप काही तुम्ही ऐकलं मित्रांनो. परंतु आपल्या महाविद्यालयानं देखील सातत्यानं निसर्गाची पूजा हा धर्म मानून काम केलेलं आहे. Eco friendly campus and environmental awareness ही आपली बेस्ट प्रॅक्टिस आपण सातत्यानं राबवतो आहोत. छोट्या मोठ्या रोपट्यांपासून झाडाच्या संरक्षणापर्यंत आणि ती जगवण्यासाठीचे सगळे प्रयास आपण करतो आहोत. हा एक भाग आहे. आणि दुसरीकडं आता शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये नव्यानं पुन्हा एकदा वन्य आणि जीवांच्या अनुषंगानं प्रबोधनात्मक, त्यांच्या संरक्षणात्मक काही गोष्टी करण्याची आता गरज निर्माण झालेली आहे. त्याचंच फक्त एक जाता जाता शेवटची एक आठवण या ठिकाणी मी करून देतो आहे की भारत सरकारच्या नीती आयोगानं, जे भारत सरकारचा नीती आयोग इथल्या पुढील पंचवीस वर्षाचा रोडमॅप ठरवत असतो. पुढील पंचवीस वर्षामध्ये या भारत देशाला कुठं न्यायचं आहे, कोणत्या क्षेत्रात आपल्याला गती घेण्याची गरज आहे, शिक्षणामध्ये काय आणणं आवश्यक आहे, कोणते प्रश्न जगाला भेडसावतायत आणि भारतालाही भेडसावतायत, त्याच्यावर मात कशी करायची, अशा सगळ्या दृष्टीनं हा आयोग जो आहे त्या आयोगानं एक रोडमॅप तयार केलेला आहे. आणि त्या रोडमॅपला त्यांनी एक टायटल असं दिलेलं आहे की transformation of India at two thousand forty seven.
की स्वातंत्र्याच्या नंतरच्या शंभर वर्षानंतरचा भारत आणि आजपासून पुढच्या पंचवीस वर्षानंतरचा भारत आणि त्याच्या संदर्भात समोर ठेवलेलं धोरण आणि त्या संपूर्ण रोडमॅपमध्ये बाकी भरपूर आहे. इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट आहे, इंटेलिजन्स, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे, विज्ञान तंत्रज्ञान आहे, सगळं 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 खूप काही टाकलेलं आहे. शिक्षणात हे सगळे प्रयोग येणार आहेत, सगळं बरोबर आहे. पण या सगळ्यांमध्ये एक टॅगलाईन आहे. ती टॅगलाईन अशी आहे की एन्व्हायरमेंटल सेन्सिटिव्हिटी, निसर्गाचा पर्यावरणाचा जो समतोल आहे, जे स्थैर्य आहे ते राखणं हे सूत्र त्यात समोर ठेवलेलं आहे. आणि म्हणून उद्याच्या काळात शिक्षणाच्या क्षेत्रात आपल्या सर्वांवर ही जबाबदारी, शिक्षक विद्यार्थी सर्वांवर ही जबाबदारी येणार आहे की इथलं एन्व्हायरमेंट आपल्याला सांभाळण्याची आता फार गरज आहे. वन्य जीव सगळ्या प्रकारचं जे काही संतुलन आहे ते संतुलन राखण्याची आवश्यकता आहे, कारण ग्लोबल वॉर्मिंगनं जगापुढं एक फार मोठं भयानक असं संकट उभं केलेलं आहे. आणि तसं जर होत राहिलं उद्याच्या काळामध्ये, उद्याच्या काळात जर आपण ह्या सगळ्या बाबींकडे दुर्लक्ष करत राहिलो, जगा आणि जगू द्यायचा मंत्र जो आहे तो आपण जपला नाही, निसर्गाचा समतोल जर राखला नाही.